काय केलंच नाही बाहेरचं.
फ्लावर बसा की ताई.
आतमध्ये पण तिकडेच राहिलं.
बस इथं. ती काय ती कोण?
तर हॅलो फ्रेंड, आपल्या सगळ्यांचे लाडके बाप्पाचं थाटात आगमन झाल्यानंतर ना आपल्या स आपल्या सगळ्यांना प्रतीक्षा असते ते म्हणजे आपल्या गौराई गणपतीच्या आगमनाची. आणि काल मी जो व्हिडिओ टाकला तो तुम्ही पाहिलाच असेल. तर जो पुढचा जो व्हिडिओ आहे, मग छत मारण्यापासून जे मुकुट बसवण्यापासून जे आणि आपण जे आपल्या गौरायांना जे सजवतो तो व्हिडिओ मला टाकण्यास खूप उशीर झाला मित्रांनो, कारण काल अकरा ते साडे अकरा वाजले होते, त्यामुळे मी तो व्हिडिओ टाकला नाही. आणि तो व्हिडिओ मी आज टाकणार आहे, तुम्ही नक्कीच बघा आमच्या गौरायांचं आम्ही कशी सजावट केली आहे, कशा पद्धतीने आम्ही त्यांची सजावट केलेली आहे. आणि भरपूर आम्ही त्यांच्या पुढे जे ठेवलेले खेळणे असतील, अशा बऱ्याच गोष्टी आहेत, मी तुम्हाला दाखवणार आहे, तर नक्कीच तुम्ही बघा. आणि मित्रांनो मला नक्कीच कमेंट करून बी सांगा आणि मी असे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला तर आम्ही दाखवतो तुम्हाला आमच्या गौरी गणपतीची आम्ही कशा पद्धतीने सजावट केली आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Bharat Mane forty one. तर नक्कीच मला माझ्या चॅनलला पण सबस्क्राईबर करा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर. आणि आपले मोहोळकर तर नक्कीच करतील आणि मला कमेंट देखील करून सांगा. चला तर पाहूया आमच्या गौराईंचं रूप आणि त्यांचं सजावट कशा पद्धतीने केले आहे. चला मित्रांनो, तर हे पहा, खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या पणत्या देखील मोठ्या लावलेल्या आहेत. आमच्याकडं म्हणजे पहिल्या पण गौराया होत्या, त्यांचं पण आम्ही पूजन केलेलं आहे. पाठीमध्ये गहू ज्वारी ठेवून, हे बघा तुम्ही, इकडे एक पंती लावलेली आहे. रांगोळी काढून आम्ही असं म्हणजे सगळं सजावट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आमच्या मुलीनं प्रतीक्षानं हे चार ते पाच दिवस लागले याला त्यात माती ठेवून त्याच्यामध्ये ती रोज पाणी वगैरे त्यात शिपडत होते आणि त्याला ऊन दाखवत होते. त्याला चार ते पाच दिवस गेले, उगून आले, खूप छान असं दिसतंय, तुम्ही बघू शकताय. आता मी तुम्हाला दाखवणार आहे.
हे अशा पद्धतीची आम्ही सजावट केली आहे. तुम्हाला जर आवडलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. हे वर जे आहेत ते झुंबर आहेत, त्यांच्या डोक्यावरती तुम्ही बघू शकता. कारण आपण वर्षभर याची वाट पाहत असतो मित्रांनो. तुम्ही बघू शकताय, खूप छान अशी सजावट आम्ही करण्याचा प्रयत्न देखील केला आहे. आणि तुम्हाला जर आवडलं तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. गौरायांचा बंधुराज म्हणजेच गणपती गणेश, ज्याला आपण आपले श्रद्धास्थान मानतो, त्याची देखील आम्ही स्थापना त्यांच्या जवळ केलेली आहे. आणि हे जे आहे फराळ, तुम्ही बघू शकताय, फराळ देखील ठेवलेला आहे, फळं देखील आहेत. आणि हे जे आहेत हे ते खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. हे बाहुल्या जे आहेत त्यांचं अशा पद्धतीनं तुम्ही बघा, खूप छान असे खेळणी देखील ठेवलेले आहे तिथं. तर मित्रांनो, तुमच्या देखील गौराई गणपतीचं तुम्ही जर सजावट केली असेल तर आम्हाला पण नक्कीच तुमचा व्हिडिओ पाहायला मिळणार नाही, परंतु कारण प्रत्येकाच्या घरी गौरी गणपतीचं आगमन होतं आणि ते प्रत्येकजण आपण त्यांची स्थापना जे थाटात करतो आणि अशा पद्धतीचं आम्ही हे केलेलं आहे. बघा तुम्ही, तुम्हाला जर आवडला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलचं नाव आहे Bharat Mane forty one. मी खूप व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्कीच कमेंट करून सांगा.
बंधू येईल न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला, हे गाणं तर तुम्ही ऐकलंच असेल. बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
काय बाळा? पप्पा कुठे गेलता तू बाळा?
धर.
काय गेलो?
ये धर, खा पटकन खा बाबा, धर. आंघोळ करायची तर तुला आंघोळ करायला, मग कपडे धुते, स्वयंपाक करायचा आहे. ये इकडं, पप्पाला डबा करायचा, ये लवकर. बटाटा करू का खीर हे करून पातळ खाते करू? आ आत्याचा पण डबा असेल, आत्या पण येते आणि भात. ए फोडशील बाबा.
शिळी म्हातारी रिकामी सोडते का? सगळा कडबा पाडलाय बघ तिने. त्या पंख्यानं तेवढ्या कधी व्हायला गार कसला बारीक लावला.
कुठं जायचं रे?
बापाला बापाला सण होत नाही पंखा.
कुठं जायचं? थांबा आता.
काय रे? बाटली दी, बाटली बाटली दे लागली बाटली.
बाटली लावलो. नाही, नानी लावली नानी. बसा खाली, खाली बसा. नानी लावली, नाना लावली का? हा, खाली बसा. हा, नाना लावलंय.
शिजलं नाही का पीठ? शिजलं का फरशी? पाऊस गेला की सगळं टिपकं पडलं, वाळलं की वल्ल झालं. हे वल्ल झालं की फरशी वाळली.